तर हाय हॅलो सगळ्यांना माझा नमस्कार. आणि आज आहे वार शनिवार. तर आज जायचं आहे मला गावात मामांच्या घरी. माझ्या छोट्या मामांचं भरणी श्राद्ध आहे आज, तर तिकडंच जायचं आहे आम्हाला. आवरू राहिले आता मी, जेवण वगैरे झाले, इथे धुणं धुतलं, भांडे घासायचे. आता श्रेयांश झोपी झोपलाय तोपर्यंत आवरते आणि मग निघल गावात. इथं शेजारीचे गावात थोडं पाच एक मिनिटाच्या अंतरावर. तर मग तिथं गेल्यावर दाखवल मी तुम्हाला जितकं शूट करता आलं तर. तर चला कंटिन्यू राहा आजच्या ब्लॉगमध्ये, नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. चला तर आमचं आवरलं आहे, आता आम्ही निघतो, तिकडे जाऊन भेटतो. आता तुम्हाला दाखवते मी तिथं. आता टाईम पण भरपूर झाला आहे, बघू तिथं जाऊन काय काय नाही. चला जायचे का?
मला बी दाखव.
ही बघा खुशी आवरली, खुशीचं भांग पाडायचं आहे अजून. निघू चला. नको का
देऊ का आजी?
ते आले बाय,
आले का?
आले.
सगळं लहान सगळे आपण हे ना
हम्म
तुम्ही भाज्या पडत्या सगळं उलटच आपण.
हा बाजूला खुशी तू.
भजे नाही करायचे.
भजी काढले का? हा ते राहिलं ना.
ते वडे.
हा मग.
बाबा, आता इकडं दादू मामा आला.
काय आला पाऊस, आला पाऊस, आला पाऊस. तो कागद बाजूला करून पाय. बघा बाहेर पाऊ पाऊस पाण्याची तरफड. अ काय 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 कळ लागली, खाली उतरतो परत जातो. कागद बाजूला धरून.
तिकडे जातो तू कामाला?
ए कर.
अरे उलट इकडे चांगलं आहे. द- सहा आता सकाळी सहाला गेला, आता दोन वाजता अडीच वाजता घरी निघून येतो. नाही मध्ये बॉयलरला.
गाडीवर बसा.
तू ड्रेस नीट कर का, वर करते ही कोण खांद्यावर. हा
<laughs>
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हळूहळू हळूहळू. सायकल चालू येतो. आ बाई खोकला येतो ग. ती खोबऱ्याची वाटी घे उचलून.
मला एकदा चक्कर मारून घेते ना.
श्रेयांश
चालत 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 चालत
पप्याला लावला.
चालत चालत
ए तू सरक ना ग.
धर मागं. काय तो मागे इकडे इकडे ये, धर धर ये.
आता याचा घास सुटला यात.
कोण?
पप्प्या मशील काल फोन केला.
ते त्यालाच राहू द्यायचं त्याचे ते बरोबर.
गेला होता तोंडावर.
श्री.
ए जाशील त्याच्याकडे. ते म्हाताऱ्याचं आहे चालत चालत.
खुशे मागवय.
ए, खुशी काय ग?
अरे खुशे
हिच्या जाय ग एकदा.
उचकून त्याला पोळी असेल टाकून नाही का बाई खाईल ते. लांब नेऊन टाक धने.
भाऊ, इकडे जागा आहे ना मस्त.
तिकडे लांब नेऊन टाक.
ते ये ते
अय.
हा.
पण ना बाबा.
अ
हो.
वाची.
टाकले का? खाऊ राहिला. अजून हाय, अजून हाय का? हो का?
श्री. हा दादांना काढायला.
ऐ, खाऊ राहिला. हो. झाडून काढ, झाडून काढ. गॅस कोणाचा चालू आहे?
जय जय.
हे
श, नको लावू.
काय रे?
बाप्पा लावील बाप्पा. जय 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 जय. इकडे पाय. जय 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 जय. आरती कर आरती. जय देव जय देव कसं करते रे?
<laughs> जय देव जय देव. करा बाय, आरती करा, आरती करा, आरती करा, आरती करा. जय देव.
जा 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 जा.
ते काय करू राहिलं ना, आरती करू राहिलं ते काय ववळ.
पाय चिखलाचे झाले, पळू नका येऊ.
तर चला आता आम्ही जातोय डांगर तोडायला ना रे, डांगर हार्वेस्ट करायला जातोय आम्ही आता. चलो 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 चलो. पावसामुळे जास्त फुलं दिसू राहिले आहे ना आता.
हम्म. आता सुधारले गोंड पाय किती फुटले.
माझ्या जोडवी निघायला बसले जमलं तर आता बरं का, सुधारतील असं.
जोडवे
हम्म हे का
केले का?
मग दुसरे केले ना
कवा?
त्या दिवशी नाही का गेलो होतो चांदवडला. आणि मग हे का
आणि अजून काय केलं?
त्याचे हो हाताने निघून आले होते, काढून ठेवले होते. हरवले असते तर मी एवढी मोकळी बसले असते का. हे बघा मिरच्या. कुठं गेलं का ना? हो ये बा डेंगर. अजून एक आहे वाटत आहे ना कुठं, इकडं आहे कुठंतरी.
थांब.
नाही का
ते नको. ते
ते लय मोठं आहे, दाखव उघड. ते हे काय बा इथं एक आहे वाटतंय. मी पाहिजे बा त्या तिकडे एक त्या म्हातारीने एक इथं एक आहे. अजून गवतात ते दिसायचं नाही. चाल तिकडे दाखवते. हे बा, हे बा याच्या खाली उघड ग बाई. हे तिकडे आहे काही
उघडलं.
उघडते गवत आहे का दिसत दडदडीत. हम्म, किती मोठं आहे
हो. हम्म.
तिकडे.
चक्क्यायचंच नाही.
हम्म, तिकडे आहे काही.
हम्म. खरं बी ते बी.
हम्म.
आता
पिळा मारा ना.
थांब ग तू इकडं. पाय पाय लगेच चिखलाची पॅन्टी.
हे बा इथं केवढं आहे पा. अजून इडं कुठं तरी असायला पाहिजे. इडं एक आहे का काय काय माहिती नाही दिसत इकडं. फुलं लागेल असेल पण आता गवळा दिसायचं नाही आपल्याला.
हळद पाणी.
हम्म. हळद
हम्म.
त्या ती ही बा हं मी त्या दिवशी ते काल तरी आले होते ना.
हम्म. ते तिकडं तर पाय.
हम्म. हळद हा काचा वेल चालला का ना गिलक्याचा.
एक गिलकं आहे, एक दोडकं आहे.
हा तेव्हा गिलके लागेल बा त्याला. इकडे दोडके आहे बाई. हे का
हम्म.
दोन मी तीन मी
किती डांगर
या काय मिरच्यांना फुलं लागू राहिले बरं का आता पावसाने.
एक
गिलक एकच आलंय. गिलक घेऊ का निवदाला उद्याच्या?
घे.
हा दाखवा ते दोडकं. हे बघा, एवढेच वाटतं. चला, खुशी येऊ राहिली वाटतं.
चला मागं चला.
डांगर का मम्मी?
एकच नाही गेलं, एकच लागत.
एवढं खराब.
डोक्यावर घेत.
हे बघा भेंड्यांची झाडं, किती भेंड्या लागल्या.